आपल्या परिसरातील ताज्या अपडेट पाहिजेत ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्रीगोंदा शहरामध्ये लाडक्या गणरायांच्या विसर्जनाची तयारी सुरू झाली आहे. उद्या होणाऱ्या विसर्जन सोहळ्यासाठी गणेश मंडळ तसेच घरगुती भक्त मंडळींची मोठ्या उत्साहात तयारी सुरू आहे. नगरपालिका आणि पोलीस प्रशासन देखील सज्ज झालेलं आहे. विसर्जनासाठी ठरवण्यात आलेल्या ठिकाणी विशेष उपाययोजना करण्यात आल्या आहेत. नगरपालिकेकडनं विहिरींमध्ये पाणी सोडण्याचं काम सुरू आहे. घरगुती गणेश मूर्तींसाठी स्वतंत्र अशा लहान तलावांची सोय करण्यात आली आहे. तसेच परिसरामध्ये प्रकाश योजनेची देखील सोय करण्यात आली आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. शहरामधील वातावरण कालच्या तुलनेत आज पूर्णपणे वेगळं जाणवत आहे. गणेश भक्तांचा उत्साह, मंडळांची सजावट आणि प्रशासनाची तयारी, त्यामुळे उद्याचा विसर्जन सोहळा हा शांततामय आणि भव्य दिव्य पद्धतीनं पार पडणार आहे अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. याबाबत आम्ही विसर्जन पाहणी केली असता काही चुकीच्या गोष्टी त्या ठिकाणी आढळून आल्या. मात्र आज पुन्हा त्याच ठिकाणी जाऊन पाहणी केली असता घेतलेला हा एक रिपोर्ट पाहूया.
गणरायाचे आगमन होऊन आज 9 दिवस झाले. काही 1.5 दिवसाचे गणपती होते, 5 दिवसाचे होते आणि 7 दिवसाचे होते. या गणपतीचं विसर्जन झालं आहे. अनेक मंडळाचे श्रीगोंदा शहरातील जे सार्वजनिक मंडळ आहे त्यांचे गणपतीचे विसर्जन हे उद्याच्याला होणार आहे. त्या अनुषंगाने कालच आम्ही ज्या ठिकाणी विसर्जन होतं त्या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलो असता काल थोडी वेगळी परिस्थिती आमच्या निदर्शनास आली. त्या संदर्भात आम्ही श्रीगोंदा नगरपालिकेच्या मुख्याधिकारी भगत मॅडम यांच्याशी आज चर्चा केली. त्या अनुषंगाने त्यांनी आज या ठिकाणी जे पाणी आहे आपण पाहू शकता माझ्या मागे, ज्या विहिरीमध्ये गणपतींचे सार्वजनिक मंडळाचे मोठाले गणपती असतील, लहान गणपती असतील, त्यांचं विसर्जन होतं. या ठिकाणी त्यांनी त्या विहिरीमध्ये पाणी सोडण्याचं काम आणि येथील जी स्वच्छता आहे किंवा बॅरिकेड आहेत, लाईटची सोय आहे, ही पूर्णपणे त्यांनी केलेली आहे. त्या माध्यमातून जर आपण माझ्या उजव्या हाताला पाहिलं तर या ठिकाणी देखील त्यांनी एक छोटासा तलाव असा जे घरगुती गणपती असतील त्यांच्या विसर्जनासाठी तयार केलेला आहे. अतिशय योग्य अशी या ठिकाणी सर्व सुविधा पालिका प्रशासनाकडून देण्यात आल्या आहेत. मात्र काल जो आपण जो काही प्रकार पाहिला त्या माध्यमातून काही जे गणपती होते ते पूर्णपणे उघड्यावर आलेले होते, त्याला पाणी अपुरं पडलं होतं. यामागचं कारण जर तसं पाहिलं, ज्या प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती असतात याने पर्यावरणाला हानी तर पोहोचतेच, मात्र त्या ज्या भावनेने आपण आपल्या गणरायाचं आगमन करून त्याची प्रतिष्ठापना करतो त्यावेळेस त्यांचं विसर्जन होतं, त्यावेळेस ह्या मूर्त्या उघड्यावर दिसल्याने कुठेतरी आपल्या भावनांना ठेच पोचल्यासारखं जाणवत असतं. नागरिक म्हणून आणि सर्वांना एक सांगणं आहे की विनंती आहे की अशा प्रकारे जर आपण शाडू मातीच्या मूर्त्या खरेदी केल्या आणि त्या विसर्जनासाठी आणल्या तर कमीत कमी 2 ते 3 दिवसामध्ये त्या शाडू मातीच्या मूर्ती ह्या विसर्जन होतात आणि पूर्ण विरघळून जातात. याने कुठलीही भावना कोणाची दुखवत नाही आहे. कालच आपण या ठिकाणी आलो होतो, आपण या ठिकाणी प्रत्यक्षात पाहिलं की अनेक मूर्त्या ह्या वर येऊन तशाच होत्या, त्या कधी त्यांचं विरघळणार, त्याची विल्हेवाट कोण आणि कशी लावणार, या सर्व गोष्टीवर कुठंतरी प्रश्नचिन्ह निर्माण होतं. गणपती बाप्पा विराजमान होण्याच्या आधीच आम्ही कारखान्यावर सी 24 तास न्यूज मार्फत आम्ही काही गणपती कारखान्यांकडे भेट दिली होती. त्या संदर्भात या गोष्टीवर आम्ही देखील प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला की शक्यतो शाडू मूर्तीच्या गणपतीचाच वापर करावा, जेणेकरून आपल्या गणरायाची विटंबना किंवा अवहेलना होणार नाही. त्याच माध्यमातून श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विक्रम पाचपुते यांनी देखील ज्यावेळेस या गणपती कारखान्यांकडे भेट दिली त्यावेळेस देखील त्यांनी आमच्यामार्फत आवाहन केलं होतं की शाडू मूर्तीच्या ज्या मूर्ती आहेत शाडू मातीच्या त्या वापरण्यात याव्यात, जेणेकरून यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास देखील होणार नाही आणि आपल्या ज्या भावना आहेत त्याला सुद्धा ठेस पोहोचणार नाही. सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा, अहिल्यानगर.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा. आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.